लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमच्या लाडक्या बहिणी म्हणत राज्य सरकारनं नाशिक जिल्ह्यातील 59,500 बहिणींना अद्यापही लाभापासून वंचित ठेवलंय. आचारसंहिता लागू होण्यापूर्वी अखेरच्या टप्प्यात आलेले हे अर्ज असून शासनाचा आदेश आल्यावर त्याबाबत निर्णय होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. तर 9,500 बहिणींचा अर्ज बाद ठरवत त्यांना लाभ देण्यास नकार देण्यात आलेला आहे. तसेच अर्ज मंजूर असलेल्यांना डिसेंबरचा हप्ता 1500 की 2100 रुपये देणार हाही प्रश्न अनुत्तरित आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोबाईल ॲप आणि पोर्टलच्या माध्यमातून अर्ज सादर करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. त्यात 7,38,556 महिलांनी ॲपच्या माध्यमातून तर 8,35,853 महिलांनी पोर्टलवर अर्ज दाखल केले होते. राज्यभरात या योजनेसाठी तब्बल 15,74,000 महिलांनी अर्ज सादर केले. यातील 15,05,000 महिलांचे अर्ज पात्र ठरले. पात्र ठरलेल्या महिलांच्या बँक खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा करण्यास प्रारंभ झाला होता. तब्बल 5 हप्ते अनेक महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र आचारसंहितेच्या अगदी आधी दाखल 59,500 अर्जांवर प्रक्रिया आता सुरू असून त्यांना डिसेंबरमध्ये लाभ मिळणार की नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज सादर करताना काही निकष होते. एका कुटुंबात 2च महिलांना लाभ दिला जाणार, आयकर भरणाऱ्यांना लाभ घेता येत नव्हता. मात्र अर्ज यशस्वी भरणा झाल्यानंतर पात्र लाभार्थींच्या बँक खात्यात रक्कम जमा होत होती. यात काही ठिकाणी 2पेक्षा जास्त महिलांना लाभ देण्यात आल्याचं तसेच आयकर भरणा करणाऱ्या कुटुंबातील महिलांनी लाभ घेतला असल्याचा आरोप होतोय. निकषांमध्ये बदल होणार असल्याची चर्चा रंगतीये. निकष बदलाविषयी प्रशासनाला कोणतेही आदेश नाही, त्यामुळे लाभार्थ्यांमध्ये आता धाकधूक वाढली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.